ह्यांनी बघा की माल धरला. ही पहिले पहिले वेळ आहे ना?
हा, हे पहिले.
हा, पहिले वर्ष.
आता मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलं.
ती तिसऱ्या वर्षात.
ती तिसरी वेळ. या काका तुम्ही पण इथं. तर ह्याला एस्टिमेट किती लागला असं अंदाजे? म्हणजे आता आम्हाला समजा झाडं लावायचे, आमची बी अशी 4 एकराची सलग पट्टी जवळ आहे. तर सागरी माल दाखव जवळ आणून एकदा क्लोज. हे आताशी भरायला लागलाय, म्हणजे त्याच्यानंतर लेट तुटणार ना थोडासा?
हा,
हा, एक 15 दिवसाच्या अंतरावर.
एक कमी कमी थोडा लेट आहे ना?
हा.
15.
आता मला काढायला रस्ता ह्याच असेल.
हो, इकडून चालेल.
हा.
तर ह्यांनी जे माल धरलाय, म्हणजे तुम्ही जे माल धरलाय, खर्च किती असं ही आता ही समजा ही बांधली आणि रानात कोण कोण असतं?
रानात मी वैयक्तिक पाहतो, बाकी सगळं मजुराकडून आपण करून घेतो.
हा हा.
जर आपण स्वतः राबलं तर 1 लाख ते 1.25 लाखापर्यंत खर्च येतो.
आणि असं आता
आणि बाहेरून जर सगळं सर्व केलं तर 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च येतो.
हा समजा 2 लाख रुपये कन्सिडर केलं एक एकरा ना?
एक प्रति एकर.
आणि आता समजा आता 140चा 125चा बाजार आहे, किती रुपये होऊ शकतात याचे?
हम्म. आता जर पहिल्या वर्षाला आपण माल धरण्यावर असतो 10, 15, 20 किलो या अंतराने जर तुटला, 15-20 किलो जर तुटला आणि भाव जर 100, 125 रुपयापर्यंत जर भेटला तर कमीत कमी त्याचे 400 झाड बसतात प्रति एकरी, तर तो 8 टन माल होतो. आणि 125 रुपयांनी जर गेला तर
जवळ आहे, जवळ क्लोज आहे ना, आम्ही दोघालाच घे.
125, 125 रुपयांनी गेला तर साधारण त्याचे पैसे होते एक 10, 10.5 लाख रुपयापर्यंत होते.
हा, तोंड दाखव फक्त मागून, पूर्ण नाही. 10.5 पर्यंत.
हा.
म्हणजे 2 लाख रुपये खर्च आणि 8 लाख रुपये प्रॉफिट झालं तुमचं.
प्रॉफिट होतं.
म्हणजे तुम्ही एक स्वतः इंजिनियर आहेत.
हा.
आत्ताच सांगितलं, ते कोणतं कॉलेज सांगितलं?
छत्रपती.
ते नगरला शिकले.
हम्म.
हा, निघते आपलं.
तर त्या मानाने आता तुम्ही विचार करा, एकरीत आले, स्वतः हँडल 2 एकर करताय तुम्ही.
हम्म.
कधी कधी असं मनाला फील होत असं नाही एकदम मस्त मध्ये की यायला इंजिनियर का काय घेता आपण, त्याच्यापेक्षा आपण चांगला पगार पाडलाय.
आहे ना, आहे ना.
विशेष घर बघून अजून त्याला जोडधंदा म्हणून याला किती वेळ द्यावा लागतो सरासरी?
असं काही नाही की रोजच द्यावा लागून नाही.
फवारा?
4 दिवसाला, 5 दिवसाला फवारणी, 2-3 दिवसाला पाणी ड्रिपने द्यायचं.
हा, मग याच्याबरोबर तुम्ही गुरं ही पाळू शकता.
बाकीचा जोडधंदा भरपूर करू शकतो.
आता आता सांगितलं तुम्ही घर बांधलंय, ते घर दाखवतो मी थोडं. तर घराला पाणी देणं 2-3 तास जातात ना.
हा.
आता पाऊस चालू झाला पण इतर वेळ पाणी द्यावंच लागेल.
पाणी मारावंच लागत आहे.
आता ह्याच्यात जेवरती सागर हे दाखव, ही डाळिंब. मला असं वाटतं साईज दाखव एकदा. 2 डाळिंबातच किलो भरेल.
हो.
हा,
आपलं सरासरी अंदाज काय सांगितलं होता, 400 ग्रॅम आपलं एक एक फळ म्हणजे सरासरी झालेली आहे.
2-3 डाळिंबातच. इंजिनिअरिंग पेक्षा बरं वाटत असं. आता त्यांनीच विचारलं की जॉब करायचं काय डोक्यात नाही, पण हे इतकं भारी फळ आणले व खाली 1 एकर शिल्लक आहे ना? किती?
हम्म.
हा, 1 एकर.
1 एकर. आणि घरापाशी तुम्ही मका केलेली, म्हणजे गुरं असतील तुम्हाला.
हा, ते गुरं आहेत म्हणून ते अर्धा एकर सोडून दिले ना.
हा तेच ना, गुरांना ती आणि खाली ऊस विषय.
खाली ऊसाच 1 एकर, ही 2 एकर, हे अर्धा एकर समजा.
आणि मग ती तुम्हाला किती असं एकटा मुलगा आहे त्याच्यासाठी भरपूर झाले. 50,000 60,000 इंजिनियरला पगार असल्यापेक्षा ती झाले दिलं.
पण नवीन पिढीला नाही ना पटत ती.
पिढीला कोणाला पाठवायचंय?
विषय विषय असा आहे, बरोबर आहे, पण लोकांचं देण काय आहे, नोकरी ला पाहिजे, काहीतरी जॉब पाहिजे, शेती बी पाहिजे.
पोट थोडी आणून देणार तुम्हाला कोणी. काय काय करीन एक पोरगा, काय काय करीन एक पोरगा?
आता आम्हाला एकच मुलगा असल्यामुळे आम्ही निर्णय घेतला.
सपोर्ट करता तिथलं झालं तुम्ही आवडीने असं त्यांनी केलंय.
आणि नोकरीपेक्षा आपल्याला परवडते.
आणि आता आता ते सागरने एक उदाहरण पण सांगितलं, कोणाच तरी तुम्ही 14 वर्षाचा जो एक बाग बघितला तरी अजून टापटीप आहे. म्हणजे जर हे एकदा लिंबूनी झाड 20 वर्ष कसं टिकल्यासारखं, ती 20 वर्ष पण तुमचं हे झाड चालू शकतं एकदा लावलं.
हा, बरोबर आहे. इथं बी आपल्याकडे लिंबूच होतं. लिंबू काढून आपण हे केलं.
लिंबूनीच होती का?
800 झाडं काढली.
हम्म?
800.
काढले का?
हम्म.
असं आहे ना, नाही हे बी 20 वर्ष चालेल ना तुमचं. मी म्हणतो 10-15, फक्त जुन्या फळासारखं आपलं थोडंसं वाटलं लगेच
त्याचं उद्याच भविष्याचं काय सांगता येते.
हाय तोवर चांगलं पिकून घ्या.
हा, हाय तर चांगलं ते काय.
हा.
इथं माणसाची गॅरंटी नाही.
हा, काय बरोबर भरोसा आहे.
गावात गेल्याला माघारी येतोय का नाही?
पाऊस किती, ऊन किती, काय ते ते वरून काय होतं त्याला, काय ठेवलं तुम्ही?
क्रॉप कव्हर असतोय तो.
क्रॉप कव्हर ते पण टाकला होता.
ते काय ते आत्ता काढला, मागच्या आठवड्यात काढला.
हो.
ते थोडंसं काटा घासून मला एक डाळिंब दाखवलं तुम्ही, म्हणजे लय जपावं लागतं पोटच्या पोरापेक्षा पण याला लक्ष द्यावं लागतंय. हा.
नाही नाही.
चला आता ना तुम्हाला तुमचं कल्याण होईल असं चांगला पैसे देईन तुम्हाला. आता माणूस सगळं कशासाठी करते, जॉब व्यवसाय कशासाठी करताय? 2 रुपये यावं म्हणून. आता आम्ही व्हिडिओ थांबितो.
हो.
ह्यांच्या मालाला आणि यांच्या येणाऱ्या भविष्यासाठी शुभेच्छा.